लक्ष्मीची प्रतिमा गेलेली आहे. मॅट फिनिशिंग मध्ये आहे, मीडियम साईज मध्ये आहे. Price only ₹180, 220 रुपये, 20 रुपीज, 220 रुपये. हा गोल्डन मध्ये नाही, हा रिअल कॉपर मॅट फिनिशिंग मध्ये आहे. मॅट फिनिशिंग मध्ये आहे. हा व्हाईट कलरच्या याला मोती गेलेली आहे. Matte finishing, price only ₹220. 600च्या shopping वरती फ्री शिपिंग असणार आहे. And 36 size available. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि पटकन व्हॉट्सअप करायचा आहे. Price only ₹299. ती साईज अवेलेबल आहे. Price only ₹299. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. ₹220, 220 रुपये. घ्या, व्हॉट्सअप करा. Price only ₹750. 600च्या पुढे फ्री शिपिंग. सुंदर फ्लावर डिझाईन गेलेली आहे. डमरूची डिझाईन बघू शकता तुम्ही. फोर लाईन मध्ये गेलाय, 36 इंच लॉंग मध्ये. Price only ₹750. Price only फक्त ₹750 गेलेला आहे. सिक्स लाईन आहे या पूर्णपणे, 36 इंच लॉंग मध्ये. प्राइस ओनली 1150 रुपये. पेशवाई मंगळसूत्र आहे, real copper matte finishing design बघा. वाव, सुरेख अशी पेंडलची डिझाईन आहे मैत्रिणीनो. रिअल कॉपर मॅट फिनिशिंग पेशवाई मंगळसूत्र फोर लाईन मध्ये गेलेला आहे, 36 इंच लॉंग मध्ये आहे. 1200 रुपये फक्त, पण 150 रुपये. व इथे कुंदन गेलेले आहे, स्टोन नाहीत, हाय क्वालिटीचे कुंदन आहे. हा व्हाईट कलरचे मोती गेलेले आहेत. प्राइस 150 रुपये. विथ इयरिंगचा पीस आहे. सुंदर, सोबर आणि लाईट वेट मध्ये दिसणारा हा चोकर आहे मोतीचा, फक्त ₹150. एकशे मॅट फिनिशिंग मध्ये आहे. ऍडजस्टेबल गोंडा गेलेला आहे. Price only ₹280. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. दोन गेले आहेत. हा गोल्डन मध्ये नाही, मॅट फिनिशिंग मध्ये आहे. फक्त 280 रुपये, 20 इंच लॉंग मध्ये आणि ₹280. राजवाडी पॅटर्न मध्ये आहे. हा रेडिश नाही, हा गोल्डन नाही, हा पूर्णपणे कॉपर राजवाडी फिनिशिंग मध्ये आहे. सुंदर असा नाईस दिसणारा पीस आहे मैत्रिणींनो. 20 इंच लॉंग मध्ये आहे. त्याची लेंथ बघू शकता तुम्ही, इथपर्यंत येणार आहे, मिडलच्या थोडासा वरती. प्राइस जाणार 280 रुपये, 280 रुपीज. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप करायचा आहे. 280 रुपीज. याच्यातले सगळे डिझाईन शो करते. 280 रुपये. सुंदर पीस, नाईस, मस्त असा. वाव, मस्त. हा सुद्धा बघा, 20 इंच लॉंग मध्ये राजवाडी चैन विथ पेंडल, राजवाडी पॅटर्न आहे. पूर्णपणे राजवाडी पॅटर्न मधला पीस आहे. विथ इयरिंगचा पीस आहे. 18-20 इंच लॉंग मध्ये आहे.
20 इंच लॉंग मध्ये प्राइस ओनली ₹280, 280 रुपये. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि पटकन व्हॉट्सअप करायचा आहे. दिसायला सोबर दिसणारा पीस आहे. 280 रुपीज राजवाडीमध्ये आहे. 20 इंच लॉंग मध्ये, 20 इंच लॉंग मध्ये. मिस करू नका. पटकन स्क्रीनशॉट घ्या, पटकन व्हॉट्सअप करा. हाय ताई, झुमके दाखवा. प्रीतीताई, झुमके मी सगळे स्टार्टला शो केलेले आहेत. परत एकदा शो करते सगळी ज्वेलरी झाल्यावर. प्राइस.